नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या नवीन Vlog. लास्ट Vlog आपण गेलो होतो माझ्या गाव विसापूर येथे आणि पुन्हा आपण एका गावी आलेलो आहे. त्या गावाचं नाव आहे वाई आणि वाई जवळ असलेल्या डोम धरणातच आपण आता फिरायला आलेलो आहोत. आणि इथलं जे एन्व्हायरमेंट आता झालेलं आहे ते इतकं सुंदर दिसतंय आणि तुम्हाला आता दिसतच असेल किती छान फील येतो इथे फिरायला. पण अक्षरशः इथे अनुभवतोय ना मी ते खूप सुंदर नजारे दिसत आहेत, खूप सुंदर. आणि आता आपण जाणार आहे पाण्याच्या जवळ. असं वाटतं समुद्रकिनारीच आलेलो आहे, इतकं सुंदर वाटतंय, इतकं मस्त ग्रीन फील्ड वाटतंय ना हे. इथं खेळायला मज्जा येईल, क्रिकेट वगैरे. ठीक आहे, लहान लहान पोरं तिथे खेळतायत. हॅलो, वा काय सुंदर वाटतंय. हवा एवढी येते, I don't know voice record होतोय की नाही, पण खूपच सुंदर संध्याकाळ आपण इथे स्पेंड करतोय. आणि आपण आलेलो आहोत आज धोम धरणामध्ये एन्जॉय करायला. आपली चिमुकली स्पृहा, तिला पाण्यात जायचं आहे. काय झालं बाबू? पाण्यामध्ये जायचंय, थोडं पाया बुडवून ये ना. मोहितच्या इथे उभी कर फक्त. ऐकेल ऐकेल थोडा वेळ फक्त. तू पण जा ना. हा मग चप्पल काढ बाहेर आणि मग जा. नाही एवढं काही नाहीये, जा. आता आपण घातले शूज म्हणून आपण पण जात नाहीये. पण माझी वाईफ प्रियंका आणि स्पृहाला हात पकड, हात पकड, मामाचा हात पकड, जीवी हात पकड, बस बस बस. हा ते माहित नाही पटकन खड्डा कधी येईल, जास्त पुढे नका जाऊ. ये इकडे इकडे ये, उड्या मारा उड्या मारा. जीविशा, जीवी, जीवी या साईडला ये. हा बस तिथे उभी राहा. हा बस, तू पण येतेस, तिघही येत आहेत. जम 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 स्पृहा जम.
ती घालते, तो पाय, तो पाय.
हा ना, समुद्रासारखं वाटतं एकदम. बस बस, चलो चलो. काय झालं बाबू, कुठे जायचंय बेटा? आजच्या पहिल्या कॅरेक्टरला, त्याचं नाव आहे Mohit. Say hello Mohit to my public. आणि जीवी ये इकडे, हॅलो कर. ही आहे जीविशा, माझ्या मावशीची मुलगी. आणि यांना तर तुम्ही ओळखतच असाल, रोजचे पंटर. ए चला, कुठे चला, काय जायचं, कुठे जायचंय तुला, कुठे जायचंय? चल ग्राउंड वर खेळूया, गार्डन. काय डॉक्टर नाही? हा हा. सो थोडस आता खेळून झालेलं आहे पाण्यामध्ये. आता तिथे ग्रीन फील्ड सारखं थोडस झालेलं आहे, तिथे आपण आता स्पृहाला खेळायला घेऊन जाऊया. तर चला
आजी, आबा, आम्ही आलो. आजी, आलो, आम्ही आलो.
भेटा माझ्या काकांशी आणि माझ्या मावशीशी. हॅलो मावशी, हॅलो काका, कसं वाटतंय? ए पळाली पळाली पोरगी. ए प्रियंका पळ. किती होती ना, आता लगेच पळाली. नशीब ती पाठी होती प्रियंका. हा ना, पाठी सनसेट होत आहे आणि त्या सनसेटची जी आपली सावली आहे ती केवढी मोठी दिसते. टिक्की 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 टिक्की.
चलो भाई चलो. पाणी ते जायचे, पाणी जायचे, आता तिथे जायचं, आता तिथे
किती गोड बाबड्या, काय बोलला आम्हाला काही समजलं नाही, फक्त पाणी संपा पाणी संपा एवढंच कळलं. तुला इकडे ये, जवळ जवळ ये. काय झालं?
नाही बोल, असं बोल. पाणी चला. ए पकड पकड प्रियंका, बा ती गेली. आता हे पाठी तुम्हाला ग्रीन फील्ड दिसतंय. थोडं इथे पाणी असल्यामुळे आपण जाऊ शकत नाही, कारण सकाळपासून इथे वातावरण एकदम मस्त झालेलं आहे, थंडगार आणि पाऊस पडतोय. तुम्ही बघू शकता ढग पण मस्त आलेले आहेत, ढग आणि हे सनसेट होणार आहे थोड्या वेळात, आणि म्हणून आपण इथे बसलोय, जरा नाश्ता करतोय.
थोड्या वेळात सनसेट होणार.
Hi guys.
नाश्त्याचा आस्वाद चालू आहे.
Hi guys. Like, share and subscribe.
Welcome to my dad vlog.
Surprise. कळलं तर लाईक, शेअर, सबस्क्राईब.
<laughs>